मित्र हो, नमस्कार. आज 14 जून म्हणजेच जागतिक रक्तदाता दिवस. या रक्तदाता दिवसाच्या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत रक्तदानाची अत्यंत दुर्लभ कहाणी, जी ratnagiriत घडली होती. ratnagiriच्या शासकीय रुग्णालयात अंजली हेळकर प्रसूतीसाठी दाखल झाली. चिरेखाणीवर काम करणाऱ्या अंजलीची हिमोग्लोबिन पातळी होती केवळ 6. त्यामुळे प्रसूतीसाठी रक्त पुरविणं गरजेचं होतं. लगेचच रक्तगटाची तपासणी केली गेली आणि ओ रक्तगटाची नोंद झाली. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला, पण खरी मेख पुढे होती. ओ रक्तगटाचं रक्त चढविण्यासाठी मॅच करण्यात आलं, परंतु ते रक्त मॅचच झालं नाही. नेमका काय प्रकार झाला हे कळेना. मग पुन्हा एकदा लॅब टेक्निशियन आणि वैद्यकीय टीमच्या सल्ल्याने पुन्हा एक टेस्ट केली गेली. या टेस्टनंतर कळलं की बॉम्बे ब्लड ग्रुप आहे. आता मात्र सगळे हादरले, कारण हा अत्यंत दुर्मिळ रक्तगट. जगभरात या रक्तगटाचे फक्त 400 लोक राहतात, तर भारतात फक्त 180. या रक्तगटाचं रक्त कुठच्याही ब्लड बँकमध्ये उपलब्ध नसतं, त्यामुळे हे रक्त ratnagiri शहर किंवा जिल्ह्यात मिळणं कठीणच होतं. मग सोशल मीडियावर बॉम्बे रक्तगटाची गरज असल्याचा मेसेज फिरवण्यात आला. योगायोगानं सांगलीच्या विक्रम यादव या तरुणाच्या वाचनात हा मेसेज आला. विक्रमचा स्वतःचा रक्तगट होता बॉम्बे ब्लड ग्रुप. मेसेज वाचताच विक्रमने आपली दुचाकी बाईक सज्ज केली. पेट्रोल पंपात जाऊन बाईकची टाकी फुल केली आणि पट्ट्या तडक ratnagiriच्या दिशेने निघाला. ratnagiriत येऊन विक्रमने रक्तदान केलं आणि हे रक्त अंजली हेळकर या महिलेला चढविण्यात आलं. त्वरित रक्त मिळाल्याने अंजलीची प्रसूती सुखरूप झाली. ratnagiri जिल्हा रुग्णालयामार्फत विक्रम यादव यांचा सत्कार करण्यात आला. विक्रम यादव यांच्या रक्तदानाने 2 जीव वाचविले होते. प्रतिवर्षी लाखो लोक रक्तदान करतात, ज्यामुळे अनेकांचे प्राण वाचतात. जगभरातील रक्तदात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 14 जून हा दिवस इंटरनॅशनल ब्लड डोनर डे म्हणून साजरा केला जातो. जनरली मानवी रक्ताचे ए, बी, ए बी आणि ओ हे 4 प्रमुख रक्तगट आहेत. परंतु 1952 साली मुंबईमध्ये डॉक्टर फाय एम भेंडे यांनी बॉम्बे रक्तगटाचा शोध लावला. मुंबईत शोधला गेल्यामुळे या रक्तगटाला बॉम्बे हे नाव देण्यात आलं. बॉम्बे रक्तगटाचं रक्त ब्लड बँकेत उपलब्ध नसतं, त्यामुळे या रक्तगटाची गरज भासल्यास खूप मोठी पंचायत होते. मग अशावेळी विक्रम यादव यांच्यासारखी माणसं देवदूताप्रमाणे धावून येतात आणि माणसांचे प्राण वाचवितात. ratnagiri जिल्ह्यात खिशाला बिल्ला लावून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा असा संदेश देणारी कैक माणसं दिसतात, परंतु सांगलीचा विक्रम यादव प्रत्यक्षात सांगलीहून स्वखर्चाने ratnagiriत दाखल झाला आणि 2 जीवांचे प्राण वाचवून गेला. आपल्या महाराष्ट्रासहित देशात काही असेही रक्तदाते आहेत ज्यांनी 100हून अधिक वेळा रक्तदान केलंय. जगभरातील सर्व रक्तदात्यांना जागतिक रक्तदाता दिवसानिमित्तानं मानाचा मुजरा. मित्रो, आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.